नमस्कार, मी गणेश कडलग, आपले Maharashtra news live twenty four आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
बाहेर ठेवा. हे बघ, अरे मोठा आहे.
बापरे, अरे लय मोठा आहे वा खरंच.
अरे मोठा आहे, गुर्रकतंय ते.
अहो लय मोठा आहे, लय मोठा आहे वा.
होय.
एक मिनिट, एक मिनिट थांब.
हा? हा? हट. गपचूप बस दिदा.
अयो.
अरे मोठा आहे, मोठा आहे. कोण म्हणलं बारीक आहे?
अंगावर आला ना सोडणार नाही.
मोठा आहे मोठा, एवढं तोंड आहे त्याच. हे बघ.
हे बघा इथं व्हिडिओ मध्ये बघा, हे व्हिडिओ बघा, हे केवढा आहे तोंड.
मोठं आहे ते.
व्हिडिओ मध्ये बघा ना. हो माऊली,
फार मोठा हिराव.
त्यांचा क्लिअर येतोय.
हे बघा.
मोठा आहे. एम एस सी बी पकडला बुवा आज.
घाबरले बरं का ते.
गेट कुणी लावलं त्याचं धाडस बुवा म्हणायचं.
गेट कोण लावलाय? ए माग सारखं थोडं, ए माग सारखा थोडं.
मागे सरा, मागे सरा थोडं.
ए ते जंप मारीन बरं का दावतीने रे, निघायचं नाही ना.
सांगता येत नाही, सांगता येत नाही, ताकदवर येते.
होय, मी काय म्हणता?
हे निघायचं नाही ना, हे बघा पहिलं,
धडकी दिली की निघायचा.
आयला मोठा आहे बरं खरंच.
नाही तर कार्यक्रम होईल. हे बघ बिबट्या.
पहिल्यांदा पहिला.